तुमचा अमुचा जागर दीप.
नमस्कार रसिक हो, भावस्वरांजलीतील आणखी एक स्वरपुष्प मी आपणा सर्वांच्या सेवेत आणि विजय आव्हाड यांच्या काव्य प्रतिभेला अर्पण करण्यासाठी आता इथे उपस्थित आहे. अर्थात मी फक्त एक वाहक आहे बरं का. हे स्वरपुष्प आपणासाठी निर्माण केलं आहे विजय आव्हाड यांचे बालपणापासूनचे जिवलग मित्र मझहर शेख सरांनी. गदिमा आणि बाबूजी यांची गीतकार संगीतकारांची जोडी जशी प्रसिद्ध ना, तशीच विजय आणि मझहर शेख सरांची जोडीही प्रसिद्ध आहे. विजयने शब्द लिहायचे आणि मझहर शेख सरांनी स्वरसाज चढवायचा. यातूनच निर्माण झाला हसरा गुलाब नावाचा विजय आव्हाडांच्या गझलांचा एक अप्रतिम कार्यक्रम. मझहर शेख सरांची सांगीतिक घोडदौड सुरू झाली ती बदलापूरच्या मातीतून. मनोहर चिमोटे गुरुजींनी त्यांना संगीताचं शिक्षण दिलं आणि त्यातूनच एक संवादिनी वादक, एक उत्तम गायक आणि प्रतिभावान संगीतकार जन्माला आला. याच हाडाच्या संगीत शिक्षकाने नंतर आलाप म्युझिकल अकॅडमीतून अनेक प्रतिभावान वादक आणि गायक निर्माण केले. मझहर शेख सरांनी संवादिनीची साथ गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या गझल मैफिलीत आजपर्यंत केली आहे. जेवढी दाद पांचाळेंना मिळाली आहे तेवढीच दाद संवादिनी वादक म्हणून मझहर शेख सरांनी सुद्धा मिळवली आहे. मझहर शेख सरांनी आपल्या लाडक्या जिवलग मित्राला वाहिलेली ही स्वर श्रद्धांजली. चला तर ऐकूया आपण.
नमस्कार, आदाब. साहित्य जागरच्या सर्व रसिक श्रोत्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ऐसे झाले गीत या सदरात मी मझहर शेख आपल्या सर्वांचा लाडका मित्र गझलकार विजय आव्हाड याची एक गझल सादर करण्याचा प्रयत्न करतोय. सांज हळव्या पाखरांचे गीत झाले. मित्रांनो, ही गझल गात असताना त्या 5 मिनिटामध्ये मला विजयच्या आणि माझ्या 35 वर्षाच्या मैत्रीचा प्रवास झरकन डोळ्यासमोरून चालला होता. आम्ही तिसरीत असल्यापासून एकत्र होतो. त्याच्या शाळेमध्ये तिसरी ते दहावीपर्यंत आम्ही त्याने जे ज्या काही गीते लिहिली, गझला लिहिल्या, त्या सर्वांना ऑलमोस्ट मी चाली लावलेल्या आहेत. तर ही जी गझल मी आपल्यासमोर आता सादर करत आहे ती आठवीत असताना त्याने लिहिली आणि तेव्हाच मी तिथे चाल लावली होती.
त्याच्या गझला कविता जेव्हा जेव्हा मी ऐकायचो तेव्हा ते ऐकतानाच त्याची चाल माझ्या डोक्यामध्ये आकार घेऊ लागायची. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. विजयविषयी बोलायला गेलो तर वेळ पुरणारच नाही, कारण तो एक उत्तम कवी होता, गझलकार होता, लावणीकार होता, अभंगकारसुद्धा होता. अनेक गीतेसुद्धा त्याने लिहिलेली आहेत, चारोळ्यासुद्धा खूप लिहिलेल्या आहेत. म्हणजे काव्याचा कोणताही असा प्रकार नाही की त्याने तो लिहिलेला नसेल. मुक्तछंदसुद्धा उत्तम लिहायचा. सगळे प्रकार त्याने हाताळले आणि उत्तम प्रकारे हाताळलेले आहेत. तर तो देहरूपाने तरी आपल्यात नसला तरी त्याच्या कलेच्या रूपाने, त्याच्या रचनेच्या रूपाने तो अनंत काळापर्यंत इथं राहणार आहे आणि सर्व साहित्यप्रेमिकांना आनंद देणार आहे. जास्त बोलत नाही, सादर करतो विजय आव्हाड याची एक गझल, सांज हळव्या पाखरांचे गीत झाले. धन्यवाद.
सांज हळव्या पाखरांचे गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे गीत झाले, काजळाच्या पाझरांचे, काजळाच्या पाझरांचे गीत झाले, गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे. रेशमी काळोख तू नक्षत्र तारा, रेशमी काळोख तू नक्षत्र तारा, रेशमी काळोख तू नक्षत्र तारा, तारकांच्या तारकांच्या झुंबरांचे गीत झाले, तारकांच्या झुंबरांचे गीत झाले, काजळाच्या पाझरांचे, काजळाच्या पाझरांचे गीत झाले, गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे. तू सुगंधासारखी येशील म्हणूनी, तू सुगंधासारखी येशील म्हणूनी, तू सुगंधासारखी येशील म्हणूनी, कल्पनांच्या कल्पनांच्या मोहरांचे गीत झाले, कल्पनांच्या मोहरांचे गीत झाले, काजळाच्या पाझरांचे, काजळाच्या पाझरांचे गीत झाले, गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे. पाऊलानी मी तुझ्या रेंगाळताना, पाऊलानी मी तुझ्या रेंगाळताना, पाऊलानी मी तुझ्या रेंगाळताना, वाट चुकलेल्या, वाट चुकलेल्या घरांचे गीत झाले, वाट चुकलेल्या घरांचे गीत झाले, काजळाच्या पाझरांचे, काजळाच्या पाझरांचे गीत झाले, गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे गीत झाले, सांज हळव्या पाखरांचे.
तुमचा जागर.